नाशिक जिल्ह्यातील नांदगाव येथील व्ही जे हायस्कूल शाळेतील विद्यार्थी शाळा सुटल्यानंतर नगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या हँडपंपाजवळ खेळत असतात. दरम्यान खेळता खेळता प्रथमेश जगधने या विद्यार्थ्यांची हात या हँडपंपामध्ये अडकला आणि त्याच्या हाताचे बोट तुटण्याची घटना घडली. या विद्यार्थ्यास उपचारासाठी जवळील डॉक्टर गणेश चव्हाण यांच्याकडे प्लास्टर करून मनमाड येथील हॉस्पिटलमध्ये पुढील उपचारासाठी हलवण्यात आल्याचे समजते. या दुर्दैवी घटनेमुळे व्ही जे हायस्कूलचे मुख्याध्यापक एल एन ठाकरे व प्रथमेश चरणी यांचे आईवडील यांनी नगरपालिका प्रशासनाकडे सदर हँडपंपाच्या आजूबाजूला सुरक्षेसाठी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. M C N news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.
काल मंगळवारी संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर काही विद्यार्थी हे ते जे काही नगरपालिकेसमोर असलेल्या हापसा आहे, म्हणजे ते चौथरा आहे, त्या ठिकाणी बसून खेळत होते आणि खेळता खेळता त्या मुलांचं कसं काय अनावधानाने तो हात त्या हापशामध्ये अडकला आणि त्या हाताचं जे काही उजव्या हाताचे करंगळी आहे ते जवळजवळ कटच झालेली आहे. तर त्या हापशाजवळ काहीतरी असं करता येईल का जेणेकरून मुलांना त्या हापशाजवळ गेल्यानंतर संरक्षण जाळी वगैरे बसवता येईल का, असं काहीतरी शासनाने ती व्यवस्था करावी की जेणेकरून मुलांना दुखापत होणार नाही. एवढी विनंती आहे माझी की तेवढं करावं.